नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील गरीब आणि गरजू लोकांसाठी केंद्र सरकारकडून वीस लाख घरांना मंजुरी देण्यात आलेली आहे. हे वीस लाख घरे कोणाला व यासाठी कोणते कागदपत्रे लागतील हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीनच आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकेल. त्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेत दोन हजार चोवीस पंचवीससाठी महाराष्ट्राला एकोणीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट घरांना मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच प्रधानमंत्री जनमन योजनेत चाळीस हजाराहून अधिक घरे आजवरही कोणत्याही राज्याला दिलेली ही सर्वाधिक संख्या आहे. सर्वेक्षणातील निकष शिथिल, लाभार लाभापासून वंचित बेघरांना मोठी मदत यामध्ये मिळणार आहे. या दोन्ही योजनेअंतर्गत देण्यात ये देण्यात येणारे अनुदान हे किती रुपये असेल हे आपण आधी पाहून घेऊया. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त जणांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया. तर यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमध्ये प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान ग्रामीण भागात एक लाख वीस हजार रुपये असेल आणि डोंगरी भागात रुपये एक लाख तीस हजार रुपये इतका असेल. सदर लाभार्थी निवडीचा अधिकार ग्रामसभेत देण्यात आलेला आहे. या योजनेसाठी निवड करण्याचे अधिकार हे ग्रामसभेत म्हणजेच गावस्तरावरील सभेमध्ये हा या योजनेचे निवड करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. त्याआधी या योजनेसाठी अर्ज कुठे करावा हे ग्रामपंचायत आणि पंचायत समिती येथे तुम्ही अर्ज करू शकता. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील, तर यासाठी सातबारा उतारा, मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, विद्युत बिल ही आठ डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणे अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतर मनरेगा जॉब कार्ड आणि बँक पासबुक छायांकित प्रत ही दोन डॉक्युमेंट्सही असणे तुमच्याकडं असणे अत्यंत गरजेचे आहे. परंतु हे दोन कार्ड तुमच्याकडं असतातच, त्यामुळे हे इतके इम्पॉर्टंट नाहीत की पहिले आठ कार्ड इतके इम्पॉर्टंट आहेत. त्यामुळे आता यानंतर पुढे हा व्हिडिओ तुम्ही अशा दहा लोकांपर्यंत पाठवा की त्यांना घरकुलाची अत्यंत गरज आहे, ते अर्ज करतील आणि त्यांना त्यांच्या घर बांधण्यात एक ते दीड लाखांपर्यंत मदत मिळून जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की अशा लोकांना शेअर करा की ज्यांना या पैशांची अत्यंत गरज आहे.
तर या व्हिडिओमध्ये एवढेच होते. अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.